जय श्रीराम. ज्ञानाईचा सगळा परिवार आता रुद्रप्रयाग येथे आलेला आहे आणि रुद्रप्रयाग हे पंचप्रयागापैकी अत्यंत प्रिय असणारं माझ्यासाठी प्रयाग आहे. कारण याचं वैशिष्ट्य असं आहे की समोर जी थोड्याशा गढूळ रंगामधली दिसतीये ती केदारनाथावरून येणारी मंदाकिनी आहे आणि शुभ्र मोरपंखी रंगासारखी स्फटिकासारखी प्रवाहित असणारी ही माझ्या बद्रीविशाल भगवंताकडनं येणारी अलकनंदा आहे. आता एक गोष्ट याच्यामध्ये अत्यंत महत्वाचं मला वाटतं की ज्या वेळेला ह्या दोन्ही एकत्र येतात तेव्हा याला हरिहर भेट किंवा हरिहर प्रयाग असं सुद्धा म्हटलं जातं. वारकरी संप्रदायामध्ये अनेक प्रमाण आहेत की हरिहरा भेद नाही या दोघांमध्ये. आणि अजून वैशिष्ट्य म्हणजे ज्या वेळेला स्वतःचं अस्तित्व आपण एखाद्यामध्ये लुप्त करतो, ते सोडून देतो, त्यावेळेला अत्यंत मनाचा मोठेपणा लागतो आणि हा मोठेपणा आपल्या भगवान शंकराकडे अत्यंत आहे, कारण ते राम भक्त आहेत. आणि पुढे या नदीला नाव अलकनंदा असं दिलं जातं. म्हणून तर वारकरी संप्रदायामध्ये ज्या वेळेला आपण पांडुरंगाष्टक म्हणतो त्यावेळेला आपण म्हणतो परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम असं असणारे हे हरिहर म्हणजे रुद्रप्रयाग. जय श्रीराम.